जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
पन्हाळा पश्चिम भागातील गव्या रेड्यांचा बंदोबस्त करा, उपवनसंरक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी. पन्हाळा पश्चिम भागातील तसेच धामणी खोऱ्यात गव्यांचा उपद्रव वाढला आहे. शेतकरी अक्षरशः जीव मुठीत घेऊन शेतीत ये जा करत आहेत. गवे अचानक थेट हल्ले करत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गव्यांचा बंदोबस्त तातडीने करावा अशी मागणी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात दोन युवकांवर गव्याने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले आहे. यापूर्वी बाजारपेठ परिसरात गव्यांच्या हल्ल्यामुळे 4 जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे ग्रामीण भागातील जनता घाबरलेली असून वन विभागाविषयी प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात ऑस्ट्रेलियन जातीचे झाडे लागवड झाल्यामुळे जंगलात नैसर्गिक चारा उरत नाही. त्यामुळे गवे अन्नाच्या शोधात गावांकडे वळत आहेत. त्यातून शेतकऱ्यांवर हल्ले वाढत असून भयाचे सावट कायम आहे. ग्रामीण भागात वन्यप्राणी शेतकरी संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत आहे. पिकाची नासधूस, जखमी होणारे शेतकरी व जीवितहानी या सर्व गोष्टींचा सामना ग्रामस्थांना करावा लागत आहे. त्यामुळे वन विभागाने विशेष पथके तैनात करणे, संरक्षणात्मक कुंपण, सौरदिवे, अलार्म सिस्टीम, चरखुदाई अशा उपाययोजना तातडीने राबवण्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी निवेदनातील सर्व बाबींवर चर्चा करून सुचवलेल्या मुद्द्यांवर योग्य पद्धतीने उपाययोजना करण्यासाठी वरिष्ठ स्तरावर तसेच गाव पातळीवर बैठक घेऊन यातून मार्ग काढण्याबाबत आश्वासित केले. यावेळी अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख पन्हाळा, बाजीराव नांगरे पाटील उपतालुका प्रमुख, तसेच अमित काटकर, गणपती पाटील, प्रकाश दाभोळकर, बाजारभोगाव विभाग प्रमुख भिकाजी पाटील, येवलूज विभाग प्रमुख अभिजित आडनाईक, वेतवडे विभाग प्रमुख कृष्णात सोनार, कळे विभाग प्रमुख सुहास मोळे, सुजित पाटील मोठ्या संख्येने शिवसैनिक हजर होते. जांभळी कासारी न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.